हॅलो, मी नंदिनी. स्वागत आहे सर्वांचे नंदिनी व्लॉग या माझ्या नवीन मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. छान असा हिवाळा ऋतू सुरू झाला आहे आणि हिवाळ्यात आपण काही पारंपरिक रेसिपी आवर्जून बनवितो. कुळदाची जिलेबी असेल, उडदाचं वरण. तर आज मी छान उडदाचं वरण बनवणार आहे आणि त्याची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते. आज आपल्याला बनवायचे उडदाचे घुटे. त्याच्यासाठी उडदाची डाळ छान धुतली आणि तीन शिट्ट्या करून घेतल्या उडदाच्या डाळीच्या. वाटण तयार करण्यासाठी थोडंसं खोबरं, आलं, कोथिंबीर, दहा बारा लसणाच्या पाकळ्या, दहा बारा हिरव्या मिरच्या घेतल्या. तयार झालं मस्त आपलं उडदाचं वरण आणि कडक बाजरीची भाकरी. घरातलं सर्व आवरलं आणि आता आम्ही शेतात चाललो आहे. शेतातील आपलं पपईचं झाड आहे, त्याची येथील फांदी पडली आहे खाली जमिनीवर, वाऱ्याने पडलेली असावी बहुतेक. आणि त्याला आलेल्या भरपूर पपया पण खाली पडलेल्या आहे. तर त्या मोठ्या मोठ्या ज्या दिसतात त्या आपण घरी घेऊन जाऊ. टोमॅटोची दुसरी तोडणी आज. आज पण भरपूर कॅरेट निघतील आपले. एवढे कॅरेट भरून झालेले आणि बाकी चालू आहे अजून. टोमॅटो शेजारील शेतात गाजर काढण्याचे काम सुरू आहे. झालेलं आहे, आता थोडंच राहिलेलं आहे. थोड्याच वेळात गाजर काढण्याचे काम पूर्ण होऊन जाईल. झालं, थोडं राहिलंय.
वर नको, वर खाली नको बस.
मामा ते म्हणून
चांगली ना
ते भरायला भारी होतं.
जाग्यावर होतं ना सगळं. ट्रॅक्टर छटून लागला.
कडक वाळायला होतं.
हम्म.
तू ये राहिला.
नाही, ते पुढे द्यायला पण त्या त्याच्यात चालत नाही जरा या. चालायला लय अडचण आहे. वरती आले. वरती आले मग तेच म्हणतो. नाही तर जाईल दोन नंबरला बरं का खाली. नाही, आता गाडी पहिल्यांदा दोन नंबर खाली झाली. दोन नंबर किती?
सर्वांसाठी पावडे आणले मस्त गरम गरम. टोमॅटो तोडणी झाल्यानंतर सर्वांना भूक लागली होती, नाश्त्यासाठी छान गरम पावडे आणले मिस्टरांनी. ट्रॅक्टरला गाजर धुण्याचं मशीन अटॅच केलेलं आहे आणि मशीन आपलंच आहे. ओपन स्पेसमधून गाजरा आत टाकतो आणि शेजारीच पाण्याची टाकी ठेवली. ऐश्वर्या बाहेर चालली आहे आणि तिची शॉपिंग करण्यासाठी आम्ही रिलायन्सला आलेलो आहे. तर ऐश्वर्याची शॉपिंग चालू आहे.
मोठं बॅग पाहिजे.
बघ ना तिथं असेल बघ.
नाही ना, हे किती मुश्किल.
घरातलं आवरलंय आणि आता आरतीची वेळ झाली आहे.
एक सांगा.
महिला मंडळांची मीटिंग बसलेली आहे आणि थोड्याच वेळात बीसीचा नंबर काढण्यात येईल. तर बघू आज तिसरा आणि चौथा नंबर कोणाचा निघतोय ते. तर हे दोन आमचे कॅशियर अर्चना आणि नीलम. आणि सर्व नियम वगैरे अरुणा सांगते सर्वांना. कुठं? हो येईल ना मग नक्की.
ए, दोन घे बाळा, दोन घे.
एकच आहे पहिले.
तिला एक एक घ्या ना तिच्याकडून दे.
थांब एक, इकडे दे, माझ्याकडे दे, इकडे दे.
ते त्यांच्याकडं
थांब आता.
एक घ्या आता अजून. हा
ती घाबरून जाईल हा.
तुम्ही नाव वाचा ना.
थांबा ना, दोघींचा एकदम आनंद जो वेगळा असतो ना तो. आता एक मोकळी घे ग.
घे एक.
तिला लागली तिची.
तिला जी लागेल ती.
दे इकडं.
द्या आता त्यांच्याकडे.
मी आता असं मस्त वाटते ना, मी सांगणारच नाही. हो बाई, इंदुबाई उबाळे.
आई
आहे आहे होते ना.
आहे आहे
प्रिया उबाळे.
दोन्ही एकाच घरात लागले का?
मग ही इंदुबाई कोण आहे?
अगं आमची सुवर्ण नाणीची प्रिया उबाळे. सुवर्ण नाणी
उबाळे दोन्ही.
तर आमच्या सुवर्ण नाणीचा नंबर लागलेला आहे हा.
हा,
ओ या चिठ्ठ्या फाडते हा.
दुसरा पण माझ्याकडेच आलाय.
दोनदा पैसे भेटले.
दोन दोनदा पैसे भेटले.
हा हा.
सासूबाईला सुनाने पैसे दिले ना. अरे वा वा, सासू लकी आहे बर का. आणि हे पेढे आमच्या पूजाला बाळ झाल्याचे.
पण मग पाच मिनिटं कोणी काढत नाही. तर या चालली आहे आता आणि आम्ही पण तिला सोडवायला चाललोय. Happy journey.
देवाच्या पाया पडली.
देवांच्या पाया पड ग. कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून नवीन येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Nandini vlogs.